11वी आणि 12वीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या पाल्यांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी आज ही माहिती आहे. 11वी आणि 12वीमध्ये शिकत असलेल्या मुला मुलींना म्हणजेच विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना असं वाटतं की आपला मुलगा किंवा मुलगी ही 12वीनंतर तिने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावं आणि तिला उत्कृष्ट असं पॅकेज मिळावं, तिला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावं आणि नंतर सगळ्यात जास्त पॅकेज कोणती कंपनी देते हा विचार त्यांच्या मनात असतो आणि हे त्यांचं स्वप्न असतं. तर हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज आपण हा 2023-24चा रिपोर्ट सांगणार आहोत. तर पुण्यातील PICT म्हणजेच पुणे इन्स्टिट्यूट ऑफ कॉम्प्युटर टेक्नॉलॉजीचं ट्रेनिंग अँड प्लेसमेंट रिपोर्ट आपण इथं आज बघणार आहोत 2023-24चा. तर यातल्या ज्या टॉप कंपनीज आहे, फॉर एक्झाम्पल इथं दिलं आहे की नीच कंपनीची salary above 5 lakh per annum आहे, म्हणजे ॲन्युअलला 5 लाखापेक्षा जास्त सॅलरी ही कंपनी त्या मुलांना प्रोव्हाइड करते. त्यामध्ये पहिली कंपनी आहे BMC softwares, तर त्याचं पॅकेज आहे 14 लाख पर ॲनम, म्हणजे हे एका मुलासाठी किंवा मुलीसाठी ते देतात, म्हणजे एका कॅन्डिडेटसाठी. इथं बघू शकता तुम्ही, इथं मेल आहे, इथं फिमेल आणि टोटल मिळून 7 कॅन्डिडेट त्यांच्याकडं जॉबला असल्याने त्यांना सॅलरी लाख पर ॲनम अशी 14 लाख देतात आणि टोटल 98 लाख पर ॲनम अशी सॅलरी आहे. तसेच सिमेन्स, टिया इंडिया, ट्रॅकलिंक, UBS, PhonePe, ध्रुव अशा वेगवेगळ्या कंपन्या इथं आपल्याला दिसतात. तर ह्या कंपनींमार्फत आपण आपल्या मुलांची स्वप्न ही पूर्ण करू शकतो आणि त्या अशा पाल्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी ही आजची माहिती आहे. तर तुम्हाला जी कंपनी वाटेल ती तुम्ही इथं चूज करून त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू देऊ शकता. आणि इथं बघा, इथं हायेस्ट जे आहे 14 लाख पर ॲनम ही सॅलरी आहे आणि नंतर ही सॅलरी कंपनी वाईज कमी कमी होत जाते. तर अशा पूर्ण 108 कंपनी आहेत आणि लास्टची कंपनी ही आहे NCS की जिचं लाख पर ॲनम एका कॅन्डिडेटसाठी आहे सॅलरी 6,82,000 आणि असे 6 कॅन्डिडेट असतात, तर त्यामध्ये त्यांची टोटल सॅलरी ही 40,92,000 इतकी आहे. आणि हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट PICTच्या ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तिथं तुम्ही प्रत्येक वर्षाचा रिपोर्ट हा डाउनलोड करून बघू शकता. Thank you.